नमस्कार, चला तर मग बनवूयात tilgulpoli, ती पण अगदी सोप्या पद्धतीने. फ्रायपॅन गरम करून त्याच्यामध्ये 2 वाटी तीळ घालून घेतलेत, सफेद तीळ. आपण वाटीचं प्रमाण घेऊन अगदी परफेक्ट असं तिळगुळाचं सारण बनवणार आहोत. मी इथे तीळ भाजून घेते. तीळ चांगले तडतडले, भाजले की भांड्यामध्ये काढून घ्यायचे. 1 वाटी शेंगदाणे घेतले. ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा चांगले भाजले की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि नंतर त्याच्या साली काढून घ्यायच्या. 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ही थोडी मोठी वाटी आहे, म्हणजे आपण तीळ आणि शेंगदाणे घेतले त्या वाटीने 4 वाट्या पीठ. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 3 चमचे मी तूप घालून घेतलं आहे. हे तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. मी गव्हाचंच पीठ घेतलं आहे, तुम्ही मैदासुद्धा घेऊ शकता. मैदा आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिक्ससुद्धा घेऊ शकता. म्हणजे 2 वाटी मैद्याचं तर 2 वाटी गव्हाचं पीठ असं घेऊ शकता, पण मी तर गव्हाच्याच पिठाच्या बनवते. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. परत एकदा थोडं तेल लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. शेंगदाण्याची साल काढून घेतले. शेंगदाणे थंड झालेत, ते मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. जास्त बारीक पावडर नाही करायची, जाडसरच वाटायचे. त्यानंतर तिलसुद्धा थंड झालेले आहेत, तर तीळसुद्धा अगदी जाडसर वाटून घ्यायचे. बारीक पावडर नाही करायची. मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तीळ आणि शेंगदाणे मापून घेतले त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलं आहे. हे आपलं साधं गूळ आहे, चिक्कीचं नाही. गूळ पोळीसाठी गूळ साधंच वापरायचं. गूळ तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही tilgulpoli बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही जरी पहिल्यांदा बनवलात तरी ती परफेक्टच बनेल. गूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत एकदा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा जाडसरच ठेवायचं. फक्त गूळ त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घाला जायफळ, नाही घातलं तरीही चालेल. परत एकदा हे सारण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता सारणामध्ये गूळ अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. मी 1 वाटी गूळ वापरले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पिठाचा एक गोळा करायचा आणि त्याची अशी चकती करून घ्यायची.
आणि मधोमध हे आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला सारण पाहिजे तेवढं भरायचं. 2 चमचे 3 चमचे, मी हाताने जेवढं मावेल तेवढं सारण याच्यामध्ये भरून घेते. आपण जशी पुरणपोळी करतो त्याच पद्धतीने हे सारण असं भरून घ्यायचं. ही tilgulpoli अगदी 8 ते 10 दिवस आरामात टिकते आणि आपण जेवढं सारण बनवलं आहे त्या सारणामध्ये बऱ्यापैकी तिळपोळ्या बनवून तयार होतात.
ह्या सारणामध्ये 17 ते 18 पोळ्या बनवून तयार झाल्यात. आता तुम्ही केवढ्या लहान मोठ्या करताय त्याच्यावरती ते अवलंबून आहे. असा व्यवस्थित असा गोळा पॅक करायचा, पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. ही पोळी लाटताना अगदी कुठे फुटत नाही, काही नाही. जशी आपण चपाती करतो त्याप्रमाणेच ही आपली पोळी बनून तयार होते. अशा पद्धतीने आपण पोळ्या केल्या तर साईडने अजिबात फुटत नाहीत. फ्राय पॅन गरम करून थोडंसं तूप घातलं होतं आणि मग पोळी घालून घेतली. आता दोन्ही बाजूने छान तूप लावून खमंग अशी पोळी भाजून घ्यायची. गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती पोळ्या चांगल्या खमंग अशा भाजून घ्यायच्या, कारण याच्यामध्ये गूळ असल्यामुळे पोळी लवकर करपते. त्याच्यामुळे गॅस मीडियम ठेवून अगदी व्यवस्थित अशा पोळ्या ह्या भाजून घ्यायच्या. तुम्ही या पद्धतीने पोळ्या नक्की बनवून बघा. अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा ह्या पोळ्या परफेक्ट बनतील.
आणि हा आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीजसुद्धा चालू आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही आवर्जून बघा. याच्यामध्ये मी व्हेज नॉनव्हेज दोन्हीही प्रकारचं जेवण बनवते, तर तुम्हाला पूर्ण जेवणाचे व्हिडिओ बघायला मिळतील आणि तुम्हालासुद्धा आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं, कारण आपला हा रोजचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं. तर व्हिडिओ नक्की बघा.
अजून एक पद्धत मी तुम्हाला सारण भरायची दाखवते. आपण अशी छोटी पोळी बनवून घ्यायची आणि मग ह्या पोळीमध्ये आपल्याला जेवढं सारण पाहिजे तेवढं भरायचं आणि जसं आपण मोदकाला पारी करतो त्या पद्धतीने हे पूर्ण बंद करून घ्यायचं आणि गोळा करून लाटून घ्यायची.
ह्या पद्धतीने सुद्धा पोळी अगदी छान बनते. आमच्या बाजूला बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये आवाज येत असेल तर इग्नोर करा. थोडं पीठ लावून घ्यायचं, थोडी अशी हाताने दाबायची आणि मग लाटून घ्यायची. चला तर मग अशा मी सर्व गुळपोळ्या बनवून घेते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने गुळपोळ्या नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. आणि या पोळ्या बनवायला जास्त वेळही लागत नाही, अगदी पटपट बनवून तयार होतात. हे आपल्या मस्त तिळगुळाच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Bye bye.